नमस्कार मंडळी, राम राम. तर आम्ही चाललो आज गावी. तर गावी कशाला जात आहो आम्ही काय नाही, तुम्हाला मी समोर व्हिडिओमध्ये सांगतेच. तर चिकलूची तुम्ही पाहू शकता किती खुश होती ती. म्हणजे गावी चाललो म्हणलं तर सगळ्यात जास्त खुशी म्हणजे चिकलूलाच असते आईबाबाला भेटायची. आम्ही थांबलो आहो आता दूध घेण्यासाठी. तर आमच्या गावाजवळच हा मार्केट आहे. तर दूध वगैरे घेतलो, मग आलो घरी जेवण वगैरे करून. मग आता आम्ही केळी पिकण्यासाठी ठेवत आहोत. तर सात आठ डझन केळी लागली होती झाडाला, तर पूर्ण तोडून आम्ही इकडे घरीच आणलो. आईबाबाला केळी खूप आवडते, तर कार्डबोर्डमध्येच असं पेपर ठेवून आम्ही केळी ठेवत आहो आणि दोन केळी पिकलेली टाकत आहो. कोणतेही फळ दोन पिकलेले टाकलं तर लवकर पिकतात केळी. तर मस्त आम्ही आता दोन तीन दिवसानंतर पाहतो आता आम्ही. आणि हा व्लॉग आहे मागच्या दिवशीचं. तर आईबाबाची तब्येत थोडी बरी नव्हती, मग त्यांना हॉस्पिटलला आणायचं होतं. तर आलो आम्ही आता हॉस्पिटलला. तर आईबाबांचं पूर्ण चेकअप वगैरे झालं आहे. तर आता आम्ही चाललो घरी. तर भूक लागली होती म्हणून मस्त आम्ही सगळ्यांनी मिळून समोसा बासुंदी वगैरे खाल्लो आम्ही. आणि चिकलू इथं मस्त पाहत होती, मला हे पाहिजे ते पाहिजे, तिला खूप सारे चॉकलेट केक वगैरे दिसत होते, तर मला पाहिजे म्हणत होते. तर मस्त आम्ही खाऊन मग निघालो आता घरासाठी. आई बाबाला सर्दी खोकला ताप यायला होतं म्हणूनच आम्ही आलो होतो घरी. तर आई बाबांना हॉस्पिटल वगैरे दाखवलं, थोडीफार शॉपिंग वगैरे पण केलो आम्ही. काय काय घेतलो ते तुम्हाला मी समोरच्या ब्लॉगमध्ये सा शेअर करेनच. आणि घरी आलो, मस्त ज्वारीची भाकरी, सपक वरण, भरीत वांग्याची भाजी, भात, मस्त असं जेवण बनवलं होतं. तर चला मंडळी, या ब्लॉगला मी इथेच एंड करत आहे. आवडला का ब्लॉग लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you friends, bye.